7 किलो गव्हाच्या प्रमाणामध्ये आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने पांढऱ्या शुभ्र कुरडया कशा बनवायच्या हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कुरडया बनवण्यासाठी इथे मी लोकवन गव्हाचा वापर केलेला आहे आणि हा गहू मी 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता गहू छान असा भिजला गेलेला आहे. फक्त गहू भिजत घातल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी गव्हाचं पाणी हे बदलून टाकायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी गहू पाण्यातून वरती काढल्यानंतर 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे गहू गिरणीमधून बारीक करून आणायचे आहे. तर आता हे बारीक करून घेतलेले गहू आपण पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा टोप घेतलेला आहे आणि त्या टोपाला मी मीठ आणि तेल लावून घेतलेलं आहे. मीठ आणि तेल लावल्यामुळे आपल्या कोंड्याला जी तांब असते ती आपल्या भांड्याला किंवा हाताला चिकटली जात नाही, त्यामुळे भांड्याला किंवा हाताला तेल लावून घ्यायचं. तर संपूर्ण कोंडा मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला कोंडा भिजेल एवढं आपल्याला त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता हा जो कोंडा आहे तो आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करायचा आहे आणि नंतरून थोडं थोडं कोंडा हातात घेऊन आपल्याला अशा पद्धतीने कोंडा हा इथे पिळून घ्यायचा आहे आणि त्यातील चीक आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. 3 पाण्याने कोंडा हा पिळला जातो, पण आपण इथे फक्त 2 पाण्याने हा कोंडा पिळणार आहोत, कारण तिसऱ्या पाण्यामध्ये अजिबातही चीक निघत नाही, त्यामुळे आपल्याला हा कोंडा फक्त 2 पाण्याने इथे पिळून घ्यायचा आहे. इथे मी पहिल्या पाण्याचा जो कोंडा आहे तो पूर्णपणे पिळून घेतलेला आहे आणि जो चीक निघालेला आहे तो आपल्याला इथे गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी डब्याला एक कपडा बांधून घेतलेला आहे. त्यानंतर चाळण घ्यायची आहे. चाळणीमध्ये सुरुवातीला आपल्याला चीक टाकून घ्यायचा आहे आणि चाळणीच्या खाली जो चीक राहिलेला आहे तो आपल्याला हाताने डब्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण चीक इथे गाळून घेणार आहे. तर इथे तुम्ही घरातील कुठलाही कपडा घेऊ शकता, फक्त कपडा घेताना आपल्याला तो सुती कपडा घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी पहिल्या पाण्याचा चीक गाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण दुसऱ्या पाण्याने हा कोंडा इथे पिळून घेणार आहोत आणि त्यातील आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कोंडा हा सुरुवातीला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि नंतरून परत एकदा थोडं थोडं कोंडा हातामध्ये घेऊन आपल्याला तो अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे मी पहिल्या पाण्याचा आणि दुसऱ्या पाण्याचा जो चीक आहे तो एकाच डब्यामध्ये कपड्याने गाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर दुपारी 12 वाजता माझा कोंड्यामधून चीक काढून तयार झालेला होता, त्यामुळे मी 4 वाजता चिकाचं पाणी बदललेलं आहे आणि नंतरून झोपायच्या वेळेला रात्री 10 वाजता मी चिकाचं पाणी बदललेलं आहे. म्हणजे आपल्याला कमीत कमी 2 वेळा ते तरी आपलं ही चिकाचं पाणी बदलून टाकायचं आहे. आणि दुसऱ्या सकाळी तुम्ही बघू शकता मी इथे चिकाचं पाणी बदलून काढून घेतलेलं आहे आणि नंतरून चीक हा फोडून घेतलेला आहे. आपण हा चीक उन्हामध्ये देखील वाळवून ठेवू शकतो. अगदी वर्षभर हा चीक व्यवस्थित राहतो आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण हा चीक शिजवून खाऊ शकतो. तर इथे पाण्याला देखील उकळी आलेला आहे. जेवढा चीक तेवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. त्यापेक्षा तुम्ही कमीत कमी 2 तांबे पाणी जास्त ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला इथे ठेवायचं नाही आहे. आणि इथे आदनाला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चीक टाकून घेऊया. चीक टाकल्यानंतर आपल्याला अगदी पटपट असा तो मिक्स करायचा आहे. इथे आपण चुलीवरती हा चीक शिजवत आहोत, त्यामुळे हा चीक एकसारखा शिजला जातो आणि अगदी कमी वेळेमध्ये आपला चीक शिजून तयार होतो, कारण चुलीचा जाळ हा एकसारखा आणि जास्त प्रमाणामध्ये असतो. तर तुम्ही बघू शकता चीक घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी पांढरा शुभ्र आपला चीक हा इथे दिसत आहे. तर चीक हलवताना आपल्याला थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागते आणि चीक हलवताना तो सतत आपल्याला शिजेपर्यंत हलवत राहायचा आहे. तर इथे आपला चीक हा शिजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता चीक शिजला आहे की नाही ते ओळखण्यासाठी थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि तो चिकावरती ठेवायचा. जर हाताला चीक चिकटला नाही तर समजून घ्यायचं की आपला चीक हा इथे शिजला गेलेला आहे. तर इथे सोऱ्या घेतलेला आहे. आता आपण सोऱ्यामध्ये चीक भरून घेऊया. या सोऱ्यामध्ये एकसारख्या कुरडया, एक आकाराच्या कुरडया तयार होतात, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला जेवढ्या वेड्याची कुरडई बनवायची तेवढ्या वेड्याची कुरडई आपण या सोऱ्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशा कुरडया इथे आपल्या बनवून तयार झालेल्या आहे आणि कुरडया देखील अगदी पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. तर अजून काही कुरडया मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. तर कुरडया वाळत घालण्यासाठी इथे मी कांदे किंवा बटाटे भरण्यासाठी ज्या प्लॅस्टिकच्या गोण्या वापरल्या जातात जाळीच्या, त्या इथे मी स्वच्छ धुवून त्या घेतलेल्या आहे आणि त्यावरती ह्या कुरडया संपूर्णपणे मी वाळवून घेतलेल्या आहे. तर अगदी छान अशा ह्या कुरडया ह्या गोण्यांवरती छान अशा वाळल्या जातात. तर 7 किलो गव्हाच्या कुरडया आपण इथे बनवलेल्या आहे आणि त्यामध्ये कमीत कमी 300 कुरडया बनवून तयार झालेल्या आहे. आणि 2 दिवस अगदी कडकडीत ऊन दिल्यानंतर आपल्या अगदी छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया बनवून तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता. Thank you.